हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज बघा बेसन बनवायचं आपल्याला, पिठलं पिठलं. त्यासाठी साहित्य बघा मी काय घेतलं, हळद, जिरी मोहरी, कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक करून, मिरची बारीक करून, लाल लाल मिरच्या मी वापरल्यात कारण ह्या दिवसाच्या लय मिरच्या पिकते ते, मग लाल लाल घेतल्यात वाटून अगोदर. आता जिरी मोहरीची आपण फोडणी देणार आहे. थोडीशी जिरी जास्त टाकायची आपल्याला. आता लसूण खोबरं टाकणार आहे आपण. जिरी मोहरी चांगली भाजली आपली, मस्त फोडणी बसली, चांगलं झणझणीत चमचमीत आज पिठलं बनवायचं आपल्याला. चांगला कढीपत्त्याचं पाही आहे माझ्याकडं, बारीक पावडर केलेली ती टाकणार आहे. कढीपत्त्याची पानं लय सुकल्यात, छान लागतं, चव येते. हे पानं वाळवून ठेवलेलं आहे करून. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. कांदा पण भाजून निघतो म्हणजे चांगला. कांदा पण भाजत आलाय. आता ही मिरची पा टाकणार आहे आपण वाटलेली, ती पण चांगली तेलात मिक्स करून घ्यायची. थोडा वेळ परतून घ्यायची आपल्याला ही मिरची पण, छान चव लागते पिठल्याला. चला आता आपण मिक्सरचं भांडं खंगळून टाकू मिरचीचं. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी वतणार आहे आता आपण, अजून थोडंसं वतणार आहे. चला पाणी वतून घेतले, आता आपल्याला उकळून घ्यायचं पाणी आणि नंतर ही पीठ हटून घ्यायचे. चला आता पीठ आपण हटून घेणार आहे ह्याच्यात, असं पीठ टाकून असं बेसन पीठही दळून आणलेले डाळ मी घरची, असं आपल्याला हटून घ्यायचंय. असं हटून घ्यायचं सगळ्या गाठी फोडून, म्हणजे छान लागतं ते पीठ कालवून वतलं ना ती जरा टेस्ट वेगळीच लागती, आणि अशा हाताने हटलेली टेस्ट पिठल्याची छान लागते. त्याच्यावर शिजून द्यायचं दहा पंधरा मिनिट. पिठलं आता तयार आहे आपलं. हे बघा मस्त घट्ट झालंय. आता ही बाजरीची भाकरी आणि पिठलं खायचंय आपल्याला. हिरव्या मिरचीचं चमचमीत हिरव्या मिरचीचं झणझणीत चमचमीत पिठलं बनवलंय आज. गावाकडच्या गत मिरची वाटून, लसूण, खोबरं, आलं सगळं, कोथिंबीर सगळं टाकलंय याच्यात आणि बनवलंय एकदम घट्ट. आता ही आपल्याला बाजरीच्या भाकरी करायची गरम गरम आणि त्याच्याबरोबर खायचंय. चला तर मग सांगा पिठलं कसं झालंय, कमेंट करून सांगा. हिरव्या मिरचीचं चमचमीत झणझणीत पिठलं केलंय, या खायला कोणाकोणाला आवडतं. लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास आणि कमेंट करा आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओत.